Hello friend, welcome to my blog. कसे आहात आणि आज मी कुठे आले माहिती का? येस, Canada मध्ये पण सार्वजनिक गणपती बसतात आणि तोच गणपती मी तुम्हाला दाखवायला आणलाय. आणि माहोल बघा माझ्या आजूबाजूला, माझ्या मागे स्टेज आहे, त्यानंतर इकडे दुकानं आहे, खाण्याचे स्टॉल्स आहे आणि तिकडे आहे आपले बाप्पा. सो चला मग आता दर्शन घेऊया आपल्या बाप्पाचं आणि तुम्हाला दाखवते Canada मध्ये कसा असतो Ganesh उत्सव. आपल्या बाप्पाचे दर्शन घ्यायला आणि मागे बघा अशी लाईन आहे मस्त. चला.
सो बघा ही लाईन आहे दर्शनासाठी आणि इतका सुंदर माहोल होता आणि तिकडे सगळेजण गणपती बाप्पा मोरया आणि मस्त असं सगळं म्हणत होते. असं वाटतच नव्हतं की आपण आउट ऑफ India आहे. असं वाटत होतं की आपण India च्या एखाद्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आलेलो आहे.
मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
जय शंकर पार्वती बाप्पा.
Darshan झाल्यानंतर तिकडे प्रसाद मिळत होता आणि लहान मुलांना पण त्यांनी असे चॉकलेट्स ठेवले होते प्रसाद म्हणून. आणि माझ्या मुलाला आणि हजबंडला गंध लावलं होतं, त्याला खूप छान वाटत होतं.
सो म्हणजे मागे बघा आता हे बाप्पा आहे मस्तपैकी. आपण आता दर्शन घेतलं, किती छान ना.
आणि आता सुरू झाले स्टॉल्स, जे की माझं फेवरेट आहे Shopping. आणि मी अशा इव्हेंटला असं ट्रॅडिशनल गोष्टी तुम्हाला खूप छान मिळतात. ज्वेलरी असो, कपडे असो, ज्युतीज आहे तर ट्रॅडिशनल ओके, कारण की ट्रॅडिशनल इथे दुकानात तुम्हाला खूपच कमी बघायला मिळतात, म्हणजे नाहीच मिळत. सो तुम्ही अशा प्रदर्शनामध्ये येऊन ट्रॅडिशनल मस्त घेऊ शकता. सो बघा तिथे कुठले कुठले स्टॉल्स होते. या ज्वेलरी आणि फुटवेअरच्या स्टॉलवर इतकी गर्दी होती, बापरे, सगळेजण त्या चप्पल्स घेत होते आणि किती मस्त होत्या ना. सो मी पण अशाच टाईपची एक चप्पल घेतली, तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये प्लीज सांगा की अशी चप्पल India मध्ये काय प्राईसची मिळते. चला आता मग टाईम फॉर सम स्नॅक्स. आणि या काकू बघा मस्त गरम गरम चहा बनवत होत्या. मला आपली ती India ची टपरीची आठवण झाली, त्यामुळे मस्त थोडासा चहा पण घेतला आणि वडापाव आणि दाबेली घेतली. त्यानंतर परत रिफ्रेश झालो थोडंसं स्नॅक्स खाऊन. आणि मुलांची तर मजाच असते, मोकळं प्लेग्राऊंड मिळतं खेळायला. सो माझा मुलगा पण एन्जॉय करत होता. मग सात वाजता आपली बाप्पाची आरती झाली, सगळेजण आरती अटेंड करत होते. खूप म्हणजे खूप छान वाटलं.
दिसतंय बाप्पा? दिसले बाप्पा? संसार सारम भुजगेंद्र सदा भवानी सज्जन. बघ बाप्पा, छान रे बाप्पा. आलिंगन आनंद त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव
विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद् यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि.
करोमि सकलं परस्मै नारायणाय.
अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
अच्युतं केशवं राम कृष्णदामोदरं वासुदेव श्रीधरं.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
सो फ्रेंड, आता गर्दी बघा किती वाढली आणि स्टेजवर पण आता I think garba होणार आहे इकडे, त्यानंतर ढोल आहे आणि गर्दी बघा किती वाढली आहे, खायला पण गर्दी. आणि आता पूर्ण ग्राउंड फुल होईल थोड्या आधी, सगळे बसतील. आत्ता छान आरती झाली आहे आणि आता आम्ही पण थोडा एन्जॉय करू. आमचे एक फ्रेंड आले आहेत, ते आम्हाला जॉईन होतील लवकरच. सो आता आमचे फ्रेंड जॉईन झाले आम्हाला आणि आम्ही सगळे खूप एन्जॉय करतोय ना.
या गणपती इव्हेंटला नेहमीच फ्री Garba असतो, तो सगळेजण मस्त तयार होऊन होते आणि सुरू झाला Garba.
बोलो श्री अम्बे मात की, बोलो द्वारिकाधीश की.
बराच वेळ Garba झाला आणि गरबाला थोडासा ब्रेक दिला आणि मग काय होतं तिथे ढोल ताशा होता. चला तुम्ही पण एन्जॉय करा ढोल ताशा.
मग झाला डिनर टाईम आणि खाण्याला खूपच गर्दी झाली होती. सो आम्ही पटापट गेलो आणि खाण्याच्या गोष्टी घेतल्या. सो बघा आम्ही काय काय खातोय, कारण की नंतर लाईन खूप म्हणजे खूप मोठी होती गाईज, एक एक तास वेटिंग होतं. मस्तपैकी पोट भरून खाल्लं, मग थोडासा ब्रेक घेतला आणि त्यानंतर आम्ही पण जॉईन झालो Garba करायला, कारण की Garba सुरू आहे आणि आपण नाचणार नाही किंवा Garba करणार नाही हे शक्य नाही, नाही का? सो बघा मी आणि माझ्या फ्रेंडनी पण मस्त Garba केला तिकडे.
तो माझ्या फ्रेंडनी पण चपला घेतलाय. भाभी, चप्पल किती मस्त आहे ना?
बहुत बहुत अच्छा, बहुत अच्छा and very reasonable price, so it's really good.
So ladies म्हटलं की Shopping तर आलंच ना. आम्ही पण खूप Shopping केलं आता खादाडीच.
सो फ्रेंड, आता रात्रीचे वाजले आहे अकरा आणि खूप म्हणजे खूप मस्त मजा आली. आमचे फ्रेंड भेटले, आम्ही खूप धमाल केली, Shopping केली. तुम्ही पण माझ्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल आणि तुम्हाला खूप मजा आली असेल. सो हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. So good night, take care आणि माझ्या चॅनलला Subscribe करा विसरू नका. व्हिडिओला Like करा, शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.